आपल्या देशामध्ये मासिक पाळीचं वय खूप कमी होत चाललेलं आहे. ह्यासाठी तुम्ही पालकांना काय सल्ला द्याल?
खरं तर पूर्वी जी मेनार्क म्हणजे पहिली पाळी यायची त्याचं जे वय होतं साधारणतः बारा वर्षापासून ते पंधरा वर्षापर्यंत होतं. पण अलीकडे आता ओपीडीमध्ये बऱ्याच मुली अशा येत आहेत की अगदी दहाव्या वर्षी देखील त्यांना पाळी आलेली आहे. खरं तर याचं कारण म्हणजे आजकाल जी लाईफस्टाईल बदललेली आहे, वजन वाढतं आहे आत्ता मुलींचं, जंक फूड, फास्ट फूड त्यांच्या खाण्यामध्ये खूप जास्त आहे, याच्यामुळे फॅट वाढत चाललेलं आहे आणि त्याच्यामुळेच हॉर्मोनल इम्बॅलन्स होऊन पाळी लवकर येत आहे. याच्याबरोबर काही मेडिकल कंडिशनमध्ये देखील पाळी लवकर येते, जसे हॉर्मोनल इम्बॅलन्स. मला आठवतं ओपीडीमध्ये अगदी पाच वर्षाची एक मुलीला घेऊन आई आली होती की तिला पिरियड्स आलेले आहेत. ज्यावेळेस आम्ही तिचे ब्लड इन्व्हेस्टिगेशन केले तेव्हा ते लक्षात आलं की तिला सिव्हिअर हायपोथायरॉइडिझम आहे आणि त्यामुळे तिला लवकर पाळी आली. म्हणजेच काय, हॉर्मोनल इम्बॅलन्समुळे देखील पाळी लवकर येऊ शकते. तसेच ॲड्रेनल हायपरप्लाझिया असेल किंवा पिट्युटरी ग्लँड ट्यूमर असेल, या काही मेडिकल कंडिशनमध्ये देखील पाळी लवकर येऊ शकते. तर खूप लवकर जर पाळी येत असेल तर पालकांनी स्त्रीरोगतज्ञांना जाऊन भेटणे देखील तितकंच महत्त्वाचं आहे. आणि पालकांना जर सांगायचं असेल तर मी हेच सांगेल की त्यांनी आपल्या पाल्याकडे तो काय खातोय काय नाही खातोय, त्यांना खाण्याच्या बाबतीत संस्कार देणं पण तितकंच गरजेचं आहे. जसं आपण हे करू नको ते करू नको सतत सूचना देत असतो, तसंच त्यांनाही मैदानी खेळ खेळण्यासाठी उद्युक्त करणंही खूप गरजेचं आहे. व्यायाम, योगासनं याचा महत्त्व त्यांना पटवून देणंही तितकंच महत्त्वाचं आहे. त्यांच्याशी मैत्री करणं खूप गरजेचं आहे. त्यांच्या लाईफमध्ये काही स्ट्रेस आहे का, काही तणाव आहे का, हे बघणं देखील गरजेचं आहे. चौरस आहार कसा असेल याच्यावर लक्ष द्यावं आणि जंक फूड, फास्ट फूड कमी करावं.